बल्लाळो मुरुडं विनायकमहं.
राज्याचे क्रीडामंत्री Dattatrey Bharane कोणत्या ना कोणत्या कारणानं सोशल मीडिया चर्चेत असतात. आता देखील एका विवाह सोहळ्याच्या निमित्तानं Dattatrey Bharane चर्चेत आले आहेत. Dattatrey Bharane यांच्या उजव्या हाताला फ्रॅक्चर झालंय. फ्रॅक्चर झालेला हात गळ्यात बांधून Dattatrey Bharane हे एका विवाह सोहळ्यात सहभागी झाले आणि केवळ सहभागी झाले नाहीत तर नवरदेव आणि नवरीसाठी असणारा अंतरपाट Dattatrey Bharane यांनी स्वतः धरत या नववधूवरांना शुभाशीर्वाद दिले. याची चर्चा आता सोशल मीडियात रंगली असून Dattatrey Bharane यांचा हा व्हिडिओ जोरदार व्हायरल होतोय. इंदापूर तालुक्यातील भिगवणमध्ये गायकवाड आणि पंडित या परिवाराचा शुभ विवाह सोहळा पार पडलाय. या सोहळ्याला Dattatrey Bharane यांना आमंत्रण होतं. पुण्यातील एका स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी Dattatrey Bharane हे खेळता खेळता पडले आणि यातच Dattatrey Bharane यांचा उजवा हात फ्रॅक्चर झाला. तेव्हापासून भरणे यांच्या हातावरती उपचार सुरू आहेत. सध्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार भरणे यांचा हात गळ्यात बांधण्यात आलेला आहे. असं असलं तरी कार्यकर्त्याला प्राधान्य देत भरणे यांनी या सोहळ्यात सहभाग नोंदवला. केवळ ते सहभागी झाले नाहीत तर थेट भरणे यांनी या नववधूवरांचा अंतरपाट धरला. या नववधूवरांना भरणे यांनी शुभाशीर्वाद दिले आणि याच सोहळ्यातील हा क्षण उपस्थितांना भावला. काहींनी याचा व्हिडिओ बनवला असून तो सध्या सोशल मीडियामध्ये व्हायरल होतोय.